नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे आमच्या अ, मित्र अ, रोहित भाऊ गभाले यांचा वाढदिवस. हा वाढ वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही आलो आहे थेट अ, आद्यक्रांती राघोजी भांगरे जलाशय, त्या जलाशयाच्या भंडारदराच्या जे भंडारदराला जे जलाशय, त्या जलाशयाच्या गार्डनमध्ये आलो आहे. तर मित्रांनो, बघू शकता, मित्र जसं इकडं दिनेश भाऊ आणि आजूबाजूचा परिसर सर्व दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आजचा ब्लॉग हा फक्त अ, वाढदिवसासाठी बनवण्यात आला आहे. तर बघू शकता तुम्ही, तरी ही मी त्या आजूबाजूचा परिसर.
त्याच्या नाही मला आधीच फडकी नाही बोलून टाकली
तर बघा मित्रांनो, इथं रोहित भाऊला फेटा बांधतोय दशरथ. दशरथ नीट मान बर का, दशरथ नीट मान.
अंकेश दोन पिना काढ रे, दोन पिना काढून कडे लावायला.
जरा घंटा यायचा तुम्हाला काय काय
तर
पिन आहेत, पिन दे, पिन पिन आहेत, पिन लावायची.
मनीष आहे.
नको मग उघडा होईल आता पिना लावल्यात.
तर बघा इकडं वातावरण. तर मित्रांनो, अं, सध्या आता स्पिलवे चालू नाही आहे, त्याच्यामुळे सगळं कोरडवाहू आहे इथं. आणि तुम्ही पाहू शकता आद्यक्रांती राघोजी भांगरे जो गार्डन आहे तो गार्डन. आता रोहित भाऊला अं, रोहित भाऊचा वाढदिवसाचा केक कापून त्याला शुभेच्छा देऊया. तर सर्व मित्र परिवार इथे जमलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर या गार्डनवरती केक कापण्यासाठी इथं आपण मित्रांसोबत आलोय. तर सर्व मित्रांची इकडे तयारी चालू आहे मस्तपैकी. आणि या ठिकाणी रोहित भाऊचा वाढदिवस संपन्न होतोय, साजरा होतोय. काढायचे रे,
संपन्न नाही, संपन्न संध्याकाळी.
थांब ना, पिशी तर काढ दिलं
हा, काढ
अरे पण
व्हिडिओ काढायचे.
काढतोय, काढ सगळं चालत.
फोटो काय दिसत नाही.
हा चला काढा.
भारी येतात लवकर.
ए तू पेटी आणले का?
तर बघा मित्रांनो, असा हे वातावरण एकदम कायसे थोडेसे मित्र आमच्या गावातून आले ते ते डायरेक्ट गावातून आले का तुम्ही?
नाही नाही, इडून आलोय वांदारवाडीवरून.
तर <laughs> इकडं मनीष मने आंघोळ केले का नाही असं का रे?
नाही ना,
मित्राचा वाढदिवस तरी आंघोळ नाही केली. तर चला, तर बघू शकता इकडे रोहित भाऊचा वाढदिवस संपन्न होते.
पाऊस आलाय. ना, असं नाही
आणखी आणि कुठं करतो?
हे ठेवू का इथं? त्या दिवशी उलटा भेटून लय हसलो होतो, उलटीच पेटावली असून गाळा हे शाले अजून ना शाले
तर बघू शकता मित्रांनो, कुठं कुठं रोहित इकडं पाय. हम्म.
केक पेटणार नाही, कापू नको लगेच, थांब.
चला जा मित्रांनो, एक एक जण
ये तू जरा असा फ्रेश नाही ना, मग जरा फ्रेश मग.
असा काय जरा. तर बघा वातावरण, पाऊस यायचं पण वातावरण झालं इकडे.
विजय ब्रो कॅन्सल विजय ब्रो.
ब्लॉक वाल्या.
तर रोहित भाऊ, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. शाल टाकताना कायला काढली अरे.
चला मित्रांनो, या ठिकाणी आज आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे जलाशय भंडारदरा डॅम या ठिकाणी रोहित भाऊचा वाढदिवस संपन्न झाला.
पाय.
तर आता पुढे संध्याकाळी पण आमचं म्हणजे वाढदिवसाचं मोठं नियोजन आहे मानेरे या ठिकाणी, तर सर्वांनी उपस्थिती राहा. आणि चल, जायचं का रोहित भाऊ? चला तर मित्रांनो, आता केक बी कापून घेतो आणि सर्वजण आम्ही अं, पुढे जातो आता.
पुढे बघू.
नमस्कार मित्रांनो, आज आपण इथं राघोजी भांगरे डॅम इथे आलेलो आहे.
मोठे, मोठे.
आता इथे आज अ, रोहित भाऊ गबाले, समशेरपूर गट उपाध्यक्ष यांचा आज अ, वाढदिवस इथे संपन्न होते. त्या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे के ग्रुपचे पदाधिकारी व सर्व मित्र परिवार सगळ्या, तसेच आपले अंकुशभाऊ किरवे आहे, त्याच्यानंतर मनीषभाऊ गबाले, ऋषभभाऊ घोरपडे, तसेच मी दशरथभाऊ किरवे, तसेच आपले ज्यांचा बडे ते पण आहेत. आता त्यावेळेला इथं मच्छिंद्र दराडे आहे.
दिनेश, दिनेश. दिनेश भाऊ.
त्यावेळेला पवन डगळे आणि गबाले.
रावण साम्राज्य. हां.
ते इथे सगळे उपस्थित आहे. त्याच्यानंतर पप्पू इथे पण आहे. सगळे या बड्डेला इथे उपस्थित राहून हे बड्डेचा कार्यक्रम संपन्न केला.
छोटासा.
छोटासा कार्यक्रम संपन्न केला. यानंतर अजूनही आम्ही पुढे आमच्या मानेरे गावामध्ये डबल रोहित यांचा मोठा बड्डेचा सेलिब्रेशन तिथे होणार आहे. तरी सर्व उपस्थिती राहा. धन्यवाद.
चला, ओके.
व्हिडिओ मध्ये होते ना.
तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी रोहित भाऊचा वाढदिवस, थोडं छोटासा वाढदिवस संपन्न झाला. तर बघू शकता तुम्ही, रोहित भाऊला खांद्यावर घेऊन त्यांचा वाढदिवस संपन्न होतो राहिला तिथे.
ना फोटो आहे ना.
मित्रांनो, वाढदिवसही संपन्न झाला, आता चाललोय घरी. सर्व मित्र पाहतो, तुम्ही बघू शकता तिकडे चालले सगळे मित्र. तर हा आहे गार्डन आद्यक्रांती राघोजी भांगरे जलाशय भंडारदरा डॅम चा गार्डन आहे हा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन अं, म्हणजे आता परिसर परि वातावरण सर्वच काय दाखवण्याचा तुम्हाला मी प्रयत्न करेन. तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता मित्रांनो, हे रोहित भाऊ आहे. रोहित भाऊचा वाढदिवस आता संपन्न झाला. तर आता चाललो आहे आम्ही घरी. ओके ओके, चला. नमस्कार मित्रांनो. नमस्कार रोहित.
नमस्कार.
तर दशरथ, काय चाललंय तुम्हाला?
काय नाही, आम्ही बर्थडे ला आलतो रोहितच्या.
रोहितच्या.
चाललोय आम्ही.
झाला का वाढदिवस साजरा? मस्त पैकी.
झाला, ओके मध्ये झाला.
चला मित्रांनो.
आमचे मित्र आलते.
नाही, मी होतो रे.
मित्र आलते का?
मग दशरथला विचार ना, कसं काय झाला, नाही का?
एकदम मस्त. आपले आम्ही असलो बर्थडे चांगलाच होत आहे.
हा.
काही कार्यक्रम आम्ही असलो चांगलाच होत आहे.
तर चला मित्रांनो, आता वाढदिवस पण संपन्न झालाय. आता निघालोय, चाललोय आम्ही घरी. तर हे चार पाच मित्र आले गावाकडे.
चार पाच नाही, तेरा चौदाच होते ते ते गेलं नाही मग.
दशरथ जास्तच बोल राहिले आज.
तुला दाखवतो, चल ना अजून पुढे, महत्वाचं काम बाकी आहे अजून.
चला, बघू शकता तुम्ही मित्रांनो.